नमस्कार मंडळी, मी अजिता. आपल्या घरात लागणाऱ्या सर्व वस्तू, सर्व जिन्नस हे एकाच दुकानामध्ये तुम्हाला खरेदी करायचं आहे तर मग चला आगाशे एम्पायरमध्ये. रत्नागिरी साळवी स्टॉपपासून अवघ्या 5 मिनिटांच्या अंतरावर. अनंत आगाशे सरांनी 41 वर्षापूर्वी लावलेलं हे छोटंसं रोपटं त्याचा हा वटवृक्ष झालेला आहे. स्वच्छता, उत्तम सर्व्हिस आणि क्वालिटी हा यांचा ब्रँड आहे. कस्टमरसोबत सलोख्याचं नातं, प्रत्येक गोष्ट पटकन नजरेत येईल अशी प्रत्येक मांडणीची अरेंजमेंट. अगदी गेल्याबरोबर समोर या भाज्या. या दुकानाची मांडणी तुम्ही पाहाल ना तर तुम्हाला खूप समाधान वाटेल. म्हणजे प्रत्येक स्पेसिफिक गोष्टीचा स्पेसिफिक रॅक असतो. म्हणजेच पिठं तर सर्व प्रकारची पिठं, डाळी सर्व प्रकारच्या डाळी, कडधान्य सर्व प्रकारची कडधान्य तुम्हाला एकाच रॅकला मिळतील. चहा पावडरचे प्रकार, तुम्हाला हवी ती चहा पावडर. इतकं हे सहज आणि सोपं होऊन बसते ना खरेदी की निघताना हुश्श वाटत असतं. पुढील कित्येक दिवसांची बेगमी तर होतेच, पण खरेदी केल्याचं समाधानही वाटतं. मंडळी, तुम्हाला सांगू का, रत्नागिरीमध्ये इतकी सुंदर सोय आहे ना की आम्हाला आम्ही गावी राहतो असं अजिबात वाटत नाही. एखाद्या मॉलमध्येच आम्ही फिरतो आहोत आणि जे जे हवं आहे ते आम्ही घेतो आहोत. मुंबईला मॉलमध्ये अशा ट्रॉल्या पाहिल्या होत्या, पण जेव्हा रत्नागिरीमध्ये आम्हाला अशी ट्रॉलीची सोय उपलब्ध झाली ना तेव्हा किती कमाल आनंद झाला होता. खरंच आपण जे विकू ते चांगलंच असावं आणि आपली सर्व्हिस उत्तम असावी हेच आगाशे सरांचं ध्येय आहे. फक्त सर, सरांच्या मिसेस किंवा गौरांगच नव्हे तर संपूर्ण आगाशे स्टोअरची टीम आपल्याला उत्तम सर्व्हिस देते, हे यांचं वैशिष्ट्य आहे. नमस्कार.
नमस्कार. आगाशे स्टोअर्स प्रायव्हेट लिमिटेड या दुकानामध्ये आलेल्या सर्व गिरायकांचं आम्ही कायम स्वागतच करतो. हे आमचं 42वं वर्ष सुरू आहे. 1983 साली दुकानाची स्थापना झाली. यामध्ये जे फोटो दिसतात सगळे, हे दुकानाची अशी वाटचाल झालेली आहे. हा जे 1983 पासून आता शेवटचा 2019चा आत्ता जे दुकान उभं आहे तिथे आहे. हा फोटो आहे आपला. आणि त्याच्या आधी जशा डेव्हलपमेंट आमच्या झाल्या दुकानाच्या, ह्या सगळ्या 1983 पासून कसं होतं तिथपासून आत्तापर्यंत. पूर्वी काउंटर सिस्टीम होती, आता प्रत्येकाला सेल्फ खरेदीचा जो आनंद आहे तो मिळतो. जेणेकरून आता वस्तूंची वाढ झालेली आहे, त्यामुळे प्रत्येकाला वस्तू कशी आहे बघायला लागतं आणि त्याचं समाधान गिरायकांना मिळतं. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्याकडे सर्व मसाल्यांचे पदार्थ किंवा ड्रायफ्रुट्सचे पदार्थ हे अगदी लहान फॅमिली असेल तर त्यालासुद्धा ते कमी प्रमाणात जे घ्यायला लागतं, 10 ग्रॅमपासून सगळं मिळतं. आणि जे बाळकडूमध्ये जे साहित्य लागतात तेही आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे आपण ज्याला काढ्याचं साहित्य म्हणतो ते पण आहे. असे सगळे बारीक सारीक गोष्टींचा विचार करून आपलं हे दुकान आपण लोकांच्या जास्तीत जास्त उपयोगाला पडेल कसं ह्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबरोबरच लोकांना खरेदीचा आनंद मिळतो, कारण स्वच्छता आम्ही जास्तीत जास्त ठेवलेली आहे आणि <laughs> तो राखण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
तो ब्रँड आहे तुमचा.
दुकानाची सुरुवात 1983 साली श्री अनंत वस्तू भांडार या नावाने झाली. कारण मुळात संकल्पना अशी होती, अनंत हे माझं जर नाव असलं तरी पण त्यामध्ये अनंत हे माझ्या नावासाठी म्हटलेलं नाहीये, तर अनंत गोष्टी आमच्याकडे उपलब्ध होतील. आणि माझ्या वडिलांची कल्पना अशी होती की इथे आलेल्या कुठल्याही माणसाला कुठल्याही वस्तूसाठी बाहेर जायला लागता कामा नये, हा त्यातला महत्वाचा मुद्दा होता. आणि तो
तसंच आहे. मला सांगू का की अनंत आणि स्वच्छता हा तुमचा ब्रँड आहे जो सर्वांना आवडतो,
होय, ती पदार्थ आहेत हे फार महत्वाचं आहे. कारण का लोकांना आम्ही ज्या लहान लहान पावडर देतो, मग जायफळ पावडर असेल, लवंग पावडर असेल, लहान मुलांसाठी मग ज्येष्ठमध पावडर असेल, नंतर तुमची काही काही आणखी बारीक सारीक ज्या पावडर, मेथी पावडर असेल, तर या मूळ शुद्ध जो काही स्वरूपातला मसाला तो इन्ग्रेडियंट्स असतो तो वापरून तो केलेला असतो. आणि त्याचप्रमाणे जे घरगुती वस्तू आहेत त्यासुद्धा आमच्या इथेच बनवतो आणि त्याला सुद्धा लागणारा कच्चा माल हा अत्यंत चांगला निवडलेला असतो. त्यामुळे त्याची टेस्ट ही कायम लोकांना कधी बदलत नाही.
बदलत नाही. बरोबर आहे,
स्टाफचा विचार केला तर आत्ता आमच्याकडे जवळजवळ 50 स्टाफ आहे. सुरुवातीला फक्त आमच्याकडे एक, फक्त मी एकट्यानं चालू केलं. आणि स्टाफला आम्ही असं म्हणतो, माझ्याकडे आम्ही शेठ कोणाला म्हणत नाहीत, आम्हाला काका म्हणतात.
ते पाहिलेलं आहे मी. खूप छान.
<laughs> आणि हे आमचं घरगुती रिलेशन आहे.
बरोबर
आणि माझ्या मिसेसला सगळे काकी म्हणतात. तर हा जो सगळा प्रेमाचा संबंध आहे असाच त्यांनी गिऱ्हाईकांबरोबर ठेवलेला आहे.
आहे आहे.
हा, आणि तो जपलाय म्हणूनच हे एक आमचं मोठं कुटुंब आहे.
परत यावं वाटतं.
आणि निश्चितपणे एकदा गिऱ्हाईकाने खरेदी केला माल की पुन्हा पुन्हा येत राहावं. वस्तूच्या किमतीशी संबंध नाही तर क्वालिटीशी संबंध आम्ही ठेवलेला आहे.
क्वालिटी प्रश्नच नाही.
क्वालिटी जपतो, त्यावरच किंमत अवाजवी कधीच घेतली जाणार नाही.
अगदी बरोबर. मी तर असं म्हणत असतो की आगाशे स्टोअरमधला माल घ्यायचा आणि बरणीत नेऊन ओतायचा, इतकी स्वच्छता असते, प्रश्नच नाही.
हो, होय,
Thank you sir, खूप खूप शुभेच्छा.
thank you, धन्यवाद.
अनंत आगाशे सर हे अत्यंत आदरणीय आणि अभिमान वाटेल असं व्यक्तिमत्व आहे. नमस्कार, तुम्ही इथे किती वर्ष नोकरी करता आहात?
नमस्कार. 18-19 वर्ष.
18 ते 19.
कुटुंबासारखं. हां, खाण्या वागण्यापासून सगळ्या गोष्टी करतात.
कुटुंबासारखं. खूप छान.
जर जर आजारी कोण असेल तर लगेच गाडी घेऊन.
Thank you. मंडळी, पाहिलात ना, त्यांच्याकडे सलग 17 ते 18 वर्ष मदतीला असणारे हे दादासुद्धा हे सर्व कुटुंब समजतात. यांच्या यशाची जितकी गुपितं आहेत ना, त्यातील हे एक. सरांकडील सर्व स्टाफ खूप सिन्सिअर आहे. आपल्याला एखादी वस्तू दिसली नाही आणि आपण विचारलं तर त्या क्षणी ती व्यक्ती त्या रॅकच्या तिथे जाऊन आपल्याला वस्तू दाखवते. 1984ला होम डिलिव्हरी हा विषयही नसताना यांनी ते काम, यांनी ती सेवा सुरू केली आणि त्यामुळे यांची जास्त नाती जोडली गेली. अगदी कोरोनाच्या काळात सुद्धा सर्वांना याचा खूप फायदा झाला. फक्त यादी व्हॉट्सॲप करायची, अचूक सामान आपल्या घरी पोहोचवलं जातं. या स्टोअरची लक्ष्मी समोरच आहे. आपण वहिनींशी बोलू.
आमच्याकडे घरचे नारळ होते, माड. तर त्यावेळेला फार परिस्थिती नव्हती, त्यामुळे जास्त वस्तू विकत आणून आम्ही काय करू शकू अशी हे नव्हतं किंवा किती प्रॉफिट होईल, लॉस झाला तर तो सहन करण्याची परिस्थिती त्यावेळेला नव्हती.
बरोबर.
मग काय करायचं, आपल्याकडे असणारं भांडवल वापरून काय करता येऊ शकेल?
बरोबर.
तर आमचं भांडवल काय होतं, नारळ, नारळाचं आपलं खोबरं. मग खोबऱ्यापासून काय बनतं तर आळीवाचे लाडू. आळीवही स्वस्त मिळतं, म्हणजे ते होणारं उत्पादन होतं, त्याच्यापासून प्रॉफिट किती मिळेल म्हणण्यापेक्षा लॉस तरी होणार नाही एवढं निश्चित माहीत होतं.
निश्चित.
त्यामुळे सासूबाईंची आयडिया माझ्या आणि त्यांनी ती सुरुवात केली नाही आणि त्याला डिमांड आलं. मग इथे बाळंतिणींना वगैरे लाडू न्यायला लागले वगैरे असं कळायला लागलं आणि आपल्याकडे संपतंय अशी खात्री झाली.
बरोबर. बरोबर.
आणि तिथून मग त्याच खोबऱ्याचा वाळवल्यानंतरचा उपयोग म्हणजे लसूण चटणी, आणि म्हणून ती लसूण चटणी हा दुसरा प्रयोग झाला.
बरोबर. बरोबर.
आणि तिथून मग हळूहळू, आता ते सांगता येणार नाही, असं हळूहळू मग आमची परिस्थिती सुधारली, आम्ही थोडंसं जास्त हे करू शकलो आणि हळूहळू बाकीचे प्रॉडक्ट्स बनवू शकलो.
असे कळू लागलं.
हां, असं मिळत वाढत गेले, असं झालं.
अजून काय आयडिया मिळत गेल्या आणि तेवढे प्रॉडक्ट्स वाढत गेले. भारी.
म्हणजे ही सुरुवात आहे, ही खरी सुरुवात आहे. सासूबाईंना मी मानेन, कारण त्यांनी केलेली ही सुरुवात आहे.
ग्रेट. आणि सासूबाईंची ही लक्ष्मी तुम्ही निश्चितच मॅडम.
हां, सासूबाईंची की हा ठीक आहे, याला हे म्हणतात, म्हणजे हेही शिक्षण मिळतं थोडंसं, लोकांकडून शिकायला मिळतं.
बरोबर.
हा पण मला त्याच्यात फायदा वाटतो आणि त्यातून आपण प्रगती करू शकतो असं मला वाटतं.
बरोबर.
त्यामुळे एका याच्यापासून मी आत्ता 90 प्रॉडक्ट्सपर्यंत जी गेले ती लोकांच्या सहकार्यामुळे गेलेली आहे, कारण त्यांनी मला सपोर्ट केलेली म्हणून मी इथपर्यंत आले किंवा माझा माल त्यांना आवडला म्हणून मी आज आत्ता 2025पर्यंत एवढं प्रॉडक्ट्स करू शकले.
प्रश्नच नाही. बरोबर.
आणि याच्यापुढे हे असंच राहावं हीच इच्छा आहे.
नक्की राहणार मॅडम. तुमचे कष्ट आहेत आणि गिरायकांची आवड तुम्ही ओळखला आहात. Thank you so much madam.
Thank you.
मंडळी, ऐकलात ना किती कष्ट आहेत. यांची स्वतःची प्रॉडक्ट आहेत, म्हणजे सर्व प्रकारची पिठं जी उत्तम धान्य घेऊन घरी बनवली जातात. प्रत्येक प्रकारच्या चटण्या, अनेक प्रकारचे लाडू, ज्येष्ठमध, वेखंड, सुंठ या सर्वांची पावडर, पूजेचं साहित्य, डॉग फूड, कॅट फूड, किचनमध्ये लागणारं मटेरियल, देवांचे फोटो, देवांची भांडी, लहान मुलांचे पावडर, ब्रश, साबण ज्यासाठी आपल्याला मेडिकलला जावं लागतं तेही इथे मिळतं. लहान मुलांची खेळणी, क्रोकरी, पायपुसणी, शिवाय आईस्क्रीमचे वेगवेगळे प्रकार, वेगवेगळी पेय, दुधाचे सर्व प्रॉडक्ट, हे सर्व आपल्याला इथे अगदी सहज उपलब्ध असतं. या दादाचं काम अखंड सुरू असतं आणि हसतमुख, कारण एंट्री केल्यावर हा दादाच समोर दिसतो. मंडळी, हे गौरांग आगाशे सरांचे चिरंजीव. कष्टाला सायन्सची जोड मिळाली की यश कसं मिळतं ते हे स्वतःच सांगतील. गौरांग नमस्कार. या वटवृक्षामध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहेच, आईबाबांचे कष्ट आणि तुमचं सायन्समधलं योगदान, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर. याबद्दल मी असं सांगेन की जसं तुम्ही म्हणता की सायन्सची गरज पण बिझनेसला पाहिजे, तर त्याप्रमाणे 2014मध्ये काळाची गरज ओळखून आम्ही आगाशे स्टोअरमध्ये आगाशे ई स्टोअर या ॲप्लिकेशनची निर्मिती केली, जे कोकणातलं पहिलं ग्रोसरी ॲप्लिकेशन असं म्हणता येईल आपल्याला. त्यामुळे काय झालं की लोकांचा कनेक्ट लवकर व्हायला मदत झाली. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मध्यंतरी कोरोनाची मोठी आपत्ती जगात येऊन गेली, तर त्यावेळेला ह्या गोष्टीचा खूप उपयोग झाला, ज्यामुळे लोकांना घरात बसून आमच्या आगाशे ई स्टोअरला जाऊन, आमचं प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे, त्याच्यानं लोकांना इझी ऑर्डर देता आली आणि आम्ही त्यांचा माल त्यांच्या घरपोच देऊ शकलो.
ॲब्सोल्युटली,
त्यामुळे मला असं वाटतं की खूप गरजेचं आहे. आज जवळपास 9,000-9,500 वस्तू त्या आगाशे ई स्टोअरवर उपलब्ध आहेत आणि त्याच्यावरून आपण ऑर्डर देऊन ती वस्तू ची डिलिव्हरी घरपोच मिळवू शकतो. तर मला वाटतं की प्रत्येक उद्योजकाने ह्या सगळ्या गोष्टींचा काळानुसार बदल जे करायला पाहिजेत, तर त्याला सायन्सची जोड घेणं हे अत्यंत मला महत्त्वाचं वाटतं. धन्यवाद.
अगदी बरोबर. Thank you, thank you Gaurang.
Yes.
गौरांगना लहानपणापासूनच बाळकडू मिळालेलं होतं, त्यामुळे बरंच लक्ष त्यांचं दुकानात असल्यामुळे यामध्ये कसा बदल केल्यामुळे किती यश मिळू शकतं याचं कॅल्क्युलेशन त्यांच्याकडे आधीच होतं. त्याचा उपयोग या दुकानासाठी खूप झाला. मंडळी, अनंत आगाशे सरांनी अक्षरशः शून्यापासून सुरुवात केलेली होती आणि आज त्यांनी मिळवलेलं यश अभिमानाने सर्वांसमोर दाखवताना मला खूप आनंद होतो आहे. अशा व्यक्तींबद्दल मनामध्ये खूप आदर वाटतोच आणि नतमस्तक व्हायला होतं.
हा ब्लॉग बनवण्यासाठी सर्व कुटुंबाने केलेलं सहकार्य खूपच आनंददायी होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेवटचं शूट घेत असताना अवघ्या 2 महिन्यांमध्ये माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याचं मला याच ठिकाणी दिसलं. त्यामुळे हा ब्लॉग माझ्या कायम लक्षात राहील. आगाशे एम्पायरच्या अगदी बरोबर समोर आगाशे फूड कोर्ट हे खवय्यांचं ठिकाण आहे. आपण लवकरच हा ब्लॉगही बनवणार आहोत. मंडळी, अनंत वस्तू भांडारमध्ये अनंत वस्तू घेण्यासाठी आपण निश्चितच वारंवार भेट देणार आहोत, बरोबर? Thank you, thank you so much.